तुझ्या फिरतीचा हा इंच मला चावला, तुझ्या माग पळून पळून थकलो तुझ्या.
ए करण्या, अरे कुठं चालला?
काय गुरुदारा का चालू आहे?
ते जाऊन दे, अर्जंट मध्ये मला पाचशे रुपये लागत आहेत, देतो का रे?
हा शायला माझ्याकडे पैसे पण, चल तुला गुरुदारा घेऊन देतो.
अरे त्या बोरट्या का कुठं त्याच्या कोण आत्ता चालू आहे, त्याच्याकडे नाही पैसे.
पैसे नाही
हा ना, नेमका अर्जंट मध्ये लागत होतो मला.
हायला दुसऱ्या माझ्याकडे काय पैसे नाही, माझ्याकडे एक आयडिया आहे, तू जर ऐकशील तर मग मी तुला ती आयडिया सांगू शकतो.
हा काय? हा सांग ना बाबा, काही करून पैसे पाहिजे मला पाचशे रुपये.
जर तुला पैसे भेटलं तर निम्म मला आणि निम्म तुला, जमतंय का?
हा हा चालते बाबा, पण लय गरज आहे, सांग.
चल मग माझं ऐक तू फक्त.
बर चल.
अगं वया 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 वया, कशी केस वाळवायला लागली या. <laughs> भारी दिसायली हो केस वाळवी तरी.
कसं आहे कसं आहे भांड्या?
भारी आहे भारी.
चार आहे ना दुसऱ्या,
हा.
हा
मला काय वाटतंय तुझ्यापेक्षा भांड्याचा आणि पूजाचा स्व- जोडा एक नंबर दिसतोय.
आयला मला पण एकंदरीत तसंच वाटायलंय बरं का करण्या.
अं,
एक काम करू, मी आता माघारच घेतो, जमून दे भावकीचं नाही का?
चालेल. आ.
म्हणजे
एवढा लक्ष्मी नारायणासारखा जोडा दिसतोय, मी काय त्याच्यात अडथळा आणू मग?
तू माघारी घेणार आहेस का?
हा, बरोबर आहे.
भावकीसाठी काय आता करायला लागत आहे बंडू शेठ?
आईला मग जमत आहे मग आम्हा दोघांचं पोझिशन माझा.
मग
ए पण तिला पटवायला काहीतरी आयडिया सांगा की राव मला.
चायला
आयडिया.
भांड्या माझ्याकडे आयडिया आहे, पण त्यासाठी पैसे लागतात खर्चायला त्या.
हम्म सांग की मग. पैसे किती रुपये?
हा नाही नाही हजार रुपये.
हा
हजार रुपये का?
हा
जमते. तिचं माझं जर जुळणार असलं तर हजार रुपये काय लय मोठी गोष्ट आहे काय माझ्यासाठी.
दे ना मग, दे लगेच आयडिया.
देतो ना, पण आयडिया काय सांग ना आधी.
हे बघ, ती आता गरीबाच्या रानात जाईल, ती रानात गेली ना आम्ही काय करतो माहिती का, गुंड म्हणून तिच्यापाशी जातो, तिची छेड काढतो.
हा सांग ना. बर हा. ए अरे कवापासून असले धंदे चालू केले तुम्ही छेड काढायचे वय रे?
अरे तुझ्यासाठी, तुझ्या प्रेमासाठी.
होय माझ्यासाठी होय?
हा तू ऐकून गेला सगळे, अर्धवट ऐकतो मग जातो कुठे डोके घेऊन.
हा बर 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 हा हा बर हा हा बर
आणि मग आम्ही ते छेड काढायला लागलो ना, तुला सुपरमॅन वाणी यायचं, सुपरमॅन यायचं आणि आम्हाला हाणायचं.
हा
मग तिला तू वाचवलं ना, तू इज्जत लय होईल, तिच्या मनात बसशील तू, तिच्या मनात तुझं घर होईल. भांड्या एवढा चांगला आहे, माझ्यासाठी धावून आलाय. आणि मग तुला ते कसलं म्हणत नंतर तुमचं हा प्रेमात रूपांतर, ती नंतर आहोत रूपांतर.
हा आय, आय, आईला होय बरं होय, पण तुम्हाला ती ओळखीन की रे दोघाला?
हा आम्ही काय करतो, तोंड बांधून जातो.
हा
आता भावकीसाठी तेवढं करायला लागत आहे बंडू शेठ.
तोंड बांधू?
हा मग तोंड बांधल्यावर कसं काय ओळख ना आम्हाला दोघांना पण.
हा नाही नाही ओळखू येणार नाही.
हे बघ आम्ही तोंड बांधून तिची छेड करायला लागलो ना, तू यायचं हाणायचं आम्हाला. अरे तुला एक लय घाण सवय, माणसातला आणि जनावरातला तुला फरक कळत नाही. माणसावाने हाण नाही तर हाणशील जनावरावाने, कळलं का?
हा हळूहळू हळू.
हळूहळू हाण.
हा आणतो हळूहळू.
हा बरं दे ना पैसे.
पैसे द्यावे लागते तर
हा, मग लागा ना राव, खर्च पाणी
हा, मग
होत नाही का असंच फुकट मध्ये?
अ- अरे तू तुला तिच्या प्रेमात पडायचे ना,
खाटमध्ये कस काय होईन राव.
धरा हा धरा, पण काम होईल ना?
तिला तू याला प्रेमात पाडायचे ना, मग दे ना हजार. हा
होणार होणार, शंभर टक्के होणार.
जमन ना जोडी?
हा
भावकीसाठी सगळं मी आहे ना त्याच्या बरोबर, का
हा
बरं आम्ही
काळजी करतो?
तू आता तिच्या नादी लागायचं ना, हजार रुपये दिले तर.
नाही नाही. हा हा.
हा पत्ता कट तुमचा.
अरे बाबा जातो आम्ही पुढे, तयारी करायची आम्हाला.
हा हा जा जा, चल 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 चल.
अच्छा.
मी काय म्हणतो, त्याला गेले वाटत.
काय बोलता? अन कधी घडली काय घटना? काल दुपारी? अरे बापरे, पाहुणं जरा लक्ष ठेवा आणि बायांना पण सांगा जरा व्यवस्थित जा सांभाळून. हा ठीक आहे ठीक आहे, चालतंय, ठेवू का? हो.
हो सरपंच, मी आता आपल्या गावात दोन माणसं अशी पॅक तोंडाला बांधून जाताना पाहिली.
कर मांदा.
मला तर वाटतं ना चोरत होती ती.
अगं काय चोर मांदा, रस्त्याने किती धूळ आहे बघ बरं, ऊन लागत आहे त्याच्यामुळे बांधला असेल तोंडाला त्यांनी, एवढं काय दावा त्याच्यात.
अहो, कुठं आता हिवाळ्याचं ऊन लागतंय तेव्हा, आणि तुम्ही खडी टाकली की रस्त्यावर कशाची धूळ उडती. आणि ती ना अशी धपक्या पावलांनी चालली होती. मला शंभर टक्के शंका आहे चोरच असणार आहेत बघा. इकडं तिकडं बघत चालली होती अहो ती.
अरे मांदा, तू म्हणती ना त्याच्यामध्ये आहे ना मला काहीतरी तथ्य वाटते बरं का.
हा
कारण हे बघ, आत्ताच मला आहे ना पाहुण्यांचा फोन आलता, त्यांच्या गावात एक घटना घडली, बाया ना कांदा खुरपायला गेलती, दोघं जण आले आणि गाड्यातलं मंगळसूत्र घेऊन पळून गेले.
हा अयो
आईला मांदा, तू म्हणती ना तर ते आपल्याला बघितलं पाहिजे. कुठं बघितलं तू त्यांना?
गावात.
गावात बघितलं का?
हा
एक काम कर, एक काठी बघ चांगली दिसली ना अशी रप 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 घेतो त्यांना.
चालतंय. आणि आपण असा कानाडोळा केला आता आणि उद्या परवा काय झालं म्हणजे?
हा अरे होऊ शकतंय, आता झाले आमच्या पाहुण्याचं कालच.
हा हा चला चला चला.
हा चल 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 चल.
ए दुसरे आले बरं का. एक दोन तीन.
कोण आहे तुम्ही? वाचवा वाचवा वाचवा!
हे, हे! मी आलो, मी पाहिलं, मी जिंकून घेतलं सारं काही.
अरे जिंकलं काय? ह्यांना मार आधी.
मारायचं का? या! या खाप! या खाप! या, ठिक्या! ठिक्या! ठिक्या!
अरे इकडे मार.
ए, इकडे, ए, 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 समोर सामान आले तर मला मारू देणार तुम्ही? पैसे कशाला फुकट घेतले काय तुम्ही? मार खा जरा थोडा. हा, हा, मार.
कसले पैसे?
आता ते तुला नाही कळायचं त्याच. तू तू गप, मी ह्यांना मारतो. या, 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 या.
हा.
हे चोर, हे मार मार,
का? हं.
ए, पळा, ए, पळून जा, पळून जा तुम्ही दोघं.
पकडा पकडा.
ए
पळा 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 तुम्ही दोघं दोघं पळा.
पळून पळून कुठं जा? थांब, चोर आहेत ना ती इकडे. हा माझा धर बरं, यंदा दोन दोन ठोके टाकू दे मला. हं? चल थांब थांब थांब.
अ, सरपंच.
हं?
अयो.
काय काय प चोरांना पळून जाता मदत करतो का? होय रे. हा मांदा तोंडाचं सोड. ते धर.
हो,
दुसऱ्या
ए, दुसऱ्या आव, ए, करण्या होय, आयो अरे काय तुम्हाला लाजा बिजा वाटत का नाही का?
करण्या.
या खुशाल पुरीला आडून पुरीची छेड काढताय वाटत तुम्ही?
हा
ए भांड्या, आपला प्लॅन काय झाला होता?
हा
या सरपंचाला कायला बोलावलं धक मारा?
तुम्ही म्या बोलिले का?
मग कोणी बोलावले?
मग तुम्हाला काय माहिती कसं काय आलं सरपंच?
तुला काय अक्कल आहे का?
ए, ए मारा सरपंचांना अजून.
इकडे का?
मारा काय
ऐ काय चाललं होतं तुमचं?
ओ सरपंच, आमचं काय नाही चालू होतं, भांड्याचं भांड्या चालू होतं.
ए, ए, माझं काय ह्याच्यात?
बा
माझं काय नाही सरपंच, मला काय माहिती.
भांड्या खरं बोल बर का.
म, तिला विचार, मी वाचवाय आलतो का नाही?
हो.
हा बघ, हा
भांड्या तुला दोन ठोके टाकेन, तू काय म्हणला यांना पळून जा पळून जा.
हा ते चुकून तोंडातून निघलं माझ्या सरपंच.
हा ख- खरं बोल, नेमकं काय साठी चाललंय?
मी
अहो सरपंच, या पुरीला आहे ना इम्प्रेस करण्यासाठी भांड्याने आम्हाला सांगितलं की तुम्ही गुंडासारखं जा आणि तिची छेड काढा, मग मी सुपरमॅन वाणी येईन आणि तिला वाचवीन.
होय ग, ही तुझी छेड काढीत होती का?
हो.
आ, टाक ना दोन दोन काटे, छेड काढीत होती. हान हान
अ, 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 नाही,
पहिला
हान हान.
नाही, आमचं नाही.
ऐका ना, पहिला ऐका ना, हे सगळा प्लॅन बंड्याचा होता.
हा भांड्या हा प्लॅन तो होता का?
नाही
ए तुम्ही याच्या प्लॅन मध्ये सामील होते ना?
हा हा.
तू कॉलेजला जातो ना? होय, काही काम करीतो
पळा
आणि तुला काही काम नाही का रे? हा हे असली का असली कामं करीतो का?
मस्त का? अहो मस्त काम आहे, पण हे भांड्या म्हणलं आपल्याला इम्प्रेस मारायचे पुरी पुढं.
अरे बांड्या काही म्हणन, पण तुला कळत नाही का?
तो चला तोंड घेऊन लगेच भांड्या म्हणला की.
चल पळ. हल. हजार रुपये दे माझे, हजार रुपये दे.
बघा सरपंच बघा, याचा प्लॅन हजार रुपये मागवतोय.
हा, हा. नाही चल चल, तुला मी हजार रुपये घेतले सोडणार नाही तुला.
यो बरं झालं सरपंच, मला वाटलं चोरच येत ते,
अरे ते जाऊ दे मरू दे, चोराच्या का नावाखाली पण ह्या पोरीला त्यांनी छेडला असता ना, कसं अनर्थ काढला असता.
नाहीतर काय.
उरत बरं झालं तू येऊन मला सांगितलं ते.